प्रजासत्ताक दिनानिमित्त आज तहसील कार्यालय हदगाव येथे प्रजासत्ताक दिन सकाळी ठीक 8 वाजून 25 मिनिटांनी प्रशासकीय प्रारंभात ध्वजारोहण संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाला तहसीलदार विनोद गुंडमवार, पंचायत समिती विभागाचे गट विकास अधिकारी कैलास बळवंत, नायब तहसीलदार जाधव तामसकर व इतर सर्व कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते.
आज तहसील कार्यालयामध्ये भारतीय प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. त्याच पद्धतीनं मुख्य प्रशासकीय प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम या उपविभागाच्या सन्माननीय उपविभागीय अधिकारी आदरणीय संगेवार मॅडम यांच्या हस्ते ठीक 9 वाजून 15 मिनिटाला या ठिकाणी नगर परिषद कार्यालय परिसरामध्ये तालुक्याचा मुख्य प्रशासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम साजरा झालेला आहे. तरी मी आज ह्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त सर्व हदगाव तालुक्यातील जनतेस, शहरातील जनतेस मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.